धर्माच्या नावावर भडकावणारी एक टोळी सक्रिय झाली आणि धर्माच्या नावावर शेतकऱ्यांना अडचणीत आणणारी सुद्धा एक टोळी सक्रिय झाली आणि त्याचे दोन म्होरके आहेत, ते सख्खे मित्र आहेत आणि ते आपल्याला मूर्खात काढतायत. दोन महिन्यापूर्वी एक आता धर्मरक्षक झालाय आणि दुसरा त्या सख्या मित्राची कदाचित मैत्री तोडून आहे का बरोबर मैत्रीत हातात हात घालून आहे माहित नाही, पण तो सुद्धा काही तथाकथित धर्मरक्षकांना तो गोरक्षक नाही गोभक्षक म्हणतोय. म्हणजे हे लोकांना मूर्खात काढतायत का लोकांना मूर्ख आहेत असं गृहीत धरताय, हा मला प्रश्न पडलाय. हे दोन मित्र कोण आहेत? एक धर्मावर पण बोलतो आणि तोंड उघडल्यानंतर राजकीय विरोधी पक्षातल्या सर्वोच्च नेत्यावर पण बोलतो. हा स्वतःला मीच फार शहाणा समजतो आणि तो त्याच्या नेत्याला सर्वश्रेष्ठ मानतो, पण त्याच्या आसपासचे म्हणजे त्याचे सबकुच आहेत असंही दाखवतो. पण आता प्रॉब्लेम झालाय, सख्खे मित्रच पक्के वैरी होत आहेत की काय माहित नाही, पण एक धर्मरक्षक आहे आणि एक भक्षक नावाची संकल्पना पेरतोय. हे महाराष्ट्राला वेड्यात काढण्याचं प्रकरण आहे असं मला वाटतं. म्हणून या विषयावर मित्रांनो चर्चा करायची आहे. सर्वांना सप्रेम जय. विनंती एवढीच आहे, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जास्तीत जास्त शेअर करा आणि नवीन असाल तर हे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमचा जास्त वेळ घेणार नाही, थोडंच बोलणार आहे, पण तो महत्त्वाचं बोलणार आहे. मी चर्चा करतोय दोन महिन्यापासून हिंदू धर्मरक्षक झालेले, अचानक धर्माचं वारं ज्यांच्या अंगात शिरलं ते म्हणजे गोपीचंद पग पडळकर आणि त्यांचे सख्खे मित्र म्हणजे काय सदाभाऊ खोत. जिथं जाऊ नका तिथं हे जातात, त्यांना फक्त चमकुगिरी करायची असते. म्हणजे तुम्हाला माहिती आहे, जो माणूस आमदार व्हायच्या अगोदर धनगर आरक्षणाचं वारं किंवा आंदोलन करायचा, लोक आंदोलन करायचे, पण सत्ताधारी किंवा तत्कालीन नेत्यांनी पाठीशी हात त्या ठिकाणी दिला म्हणून ह्यांनी धनगर आरक्षणासाठी महाराष्ट्रभर फिरले, समाजाच्या नावावर आमदारकी मिळवली आणि टोकाचं काहीतरी कोणाविषयी तरी बोलायचं म्हणून प्रसिद्धीत आले. आमदार झाल्यानंतर त्या धनगरांना आता आरक्षण मिळालं पाहिजे की नाही मिळालं या वाक्यावर चकार शब्द माणूस काढत नाही.
आणि काही आता एक दोन महिन्यापासून धर्माचा फार पुळका येतोय आणि धर्मरक्षक बनलेत आणि पक्षाच्या सर्वोच्च नेत्याच्या अर्थात देवाभाऊच्या गळ्यातले ताईत आहे आहेत असंही बोललं जातं. धर्माच्या विरोधात कोणी बोललं तर ते कडाडून अंगावर येतात किंवा अजून वगैरे वगैरे, पण ते सगळं त्याच हिंदू धर्मात जन्मलेल्या लोकांच्याच विरोधात बोलतात, हे फक्त ते नेहमी विसरतात. त्यांचे सख्खे मित्र आहेत खोत साहेब. म्हणजे पडळकर प्रचंड हिंदू हिंदू धर्मरक्षक. मग आता त्यांचं सगळे गोरक्षक कौतुक आणि त्यांच्या गळ्यातला ताईत आहे, वेगळ्या वेगळ्या ज्या हिंदुत्ववादी संघटना आहेत त्यांच्या त्या सगळीकडे ते फिरतात. पण त्यांचा सक्का मित्र खोत शेतकऱ्यांची, भाकडगाईंची, जनावरांची काळजी घेऊन म्हणतात की ही जी स्वतःला सो कॉल्ड गोरक्षक जे म्हणतात, गावखेड्यामध्ये लोकांकडं जनावरांनाच खाऊ पिऊ घालायला पैसे नाहीत, कदाचित ते शेतातला आल्यानंतर आम्ही समजा खर्च करू सुद्धा, पण आता काहीच नाही. आणि मग वयोमानानुसार जर गाय म्हातारी झाली, बैल थकला, तर या जनावरांचं काय करायचं आम्ही? आणि कुठल्याही शेतकऱ्याला किंवा शेतकऱ्याच्या पोराला जनावरं कशी राखायची, अजिबात शिकवायची, सांभाळ कसे करतात हे सुद्धा सांगायची गरज नाही. मग खोत त्याच्यावर त्यांना कुणीतरी क्रॉस केलं. बरं, हे कसे आहेत? काहीही बोलतात मोकार, तेही बोलून गेले. ते काय म्हणाले की जेवढे गोरक्षक आहेत ते शेतकऱ्यांची जी जनावरं घेऊन चाललेल्या गाड्या अडवतात आणि मग काय जो काय तमाशा करायचा तो करशा कर करतात. हे गोरक्षक नाहीत, हे गोभक्षक आहेत. म्हणजे गोरक्षक म्हणून त्यांच्या जीवावर ही लोक जगतात. म्हणजे असा हा साधा त्यांचा तो विषय आहे. आणि मग ते गोरक्षक गाड्या अडवतात आणि जनावरं खाली काढतात वगैरे वगैरे, ते नुकसान शेतकऱ्यांचं होतं. सदाभाऊ तर शेतकऱ्यांचे स्वयंघोषित नेते, त्यांचा एकही शब्द चुकीचा नाही, ही गोष्ट खरी आहे. भाकड जनावरं, दूध न देणारी जनावरं, बसणारी बैल कशी सांभाळणार तो माणूस? विकले तरच पैसे येतील. मग त्या शेतकऱ्यांचं नुकसान कोण करतंय? बरे, गोरक्षक नावाची जी काही मंडळी आहे ही हिंदुत्ववाद्यांशी कनेक्टेड आहे, कारण तिथं त्यांना गाय दिसते आणि गायीमध्ये देव दिसतो.
पण लहानपणापासून आतापर्यंत जो गाई सांभाळतो तो शेतकरी आणि त्याचे दुःख त्यांना दिसत नाही. खोत म्हणतात, मी असं नाही म्हणालो किंवा म्हणतही नाही की हे गोरक्षक नाहीत, हे गोभक्षक आहेत. याचा अर्थ काय, दोन्हीकडून हे पैसे काढतात. हे ज्या मुसलमानांच्या किंवा त्या ह्याच्या विरोधात बोलतात म्हणून गाई तिकडं पाठवू नका म्हणतात, मग ह्यांना पैसे कुठून मिळतात हा सुद्धा प्रश्न तेच विचारतात. मला एवढंच म्हणायचंय, दोन सख्खे मित्र अचानक दोन वेगळ्या वेगळ्या मागण्या घेऊन एकाच पक्षामध्ये एकाच नेत्याच्या आशीर्वादाने काम करतात. सरळ सरळ महाराष्ट्राला हे वेड्यात काढतात की नाही? गोरक्षकांबद्दल अजित पवार परवा बोलले, लक्षात घ्या की जर कोणी गाडी अडवली तर पोलिसांना स्पष्ट आदेश दिलेत, अजिबात गाड्या अडवायच्या बिडवायच्या नाहीत. त्यांनी जर स्वयंखुशीनं विकले असतील तर त्याला काय करणार? त्याच्यावर भोसरीचे आमदार चिडले आणि त्यांनी म्हणले की याद राखा, असं बोलायचं नाही वगैरे वगैरे, ती काय भाषा बोलले असतील ते बोलले असतील. मग आता सदा खोत त्यांचाच माणूस आहे, गोरक्षकांबद्दल त्यांनी आंदोलन मोर्चा काढला, गोवंश हत्या बंदी विरोधात मोर्चा काढलाय. ही बंदी पहिली उठवा आणि आमची जनावरं आम्हाला विकू द्या किंवा जे काय असेल ते, आणि त्याच्यामध्ये खोत सहभागी झाले होते. म्हणजे एक इकडं धर्मरक्षकांच्या विरोधात लढतायत, एक बाजूनं लढतायत, महाराष्ट्राला वेड्यात काढतायत, तुम्हाला आम्हाला काही कळत नाही असं समजतायत. सगळं त्यांच्या सोयीनं सुरू आहे. माझा साधा सरळ प्रश्न आहे की यांनी बाहेर काही वाचाळ गप्पा हाणण्यापेक्षा थेट मुख्यमंत्री महोदयांकडे जावं, मंत्रिमंडळाच्या बैठकीत बसावं, तिथं प्रश्न उपस्थित करावे, सगळ्या जिल्हाधिकाऱ्यांना तसा आदेश काढायला लावावा. पण हे असं डबल ढोलकी का हे करतात, एक इकडे एक इकडे, म्हणजे हे मूर्खात काढतायत, एवढंच मला म्हणायचं होतं. यांच्यापासून सावध राहा, एवढंच मला सांगायचं होतं. धन्यवाद. पटलं तर शेअर करा आणि तुमचं काय मत आहे कमेंट करा. जय शिवराय.